चला तर मुलांनो, आज आपण काही उपयुक्त समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. चला. आंब्याच्या झाडांची राई.
आंब्याच्या झाडांची राई.
उपकरणांचा संच.
उपकरणांचा संच.
करवंदांची जाळी.
करवंदांची जाळी.
किल्ल्यांचा जुडगा.
किल्ल्यांचा जुडगा.
केसांची बट किंवा जट.
केसांची बट किंवा जट.
खेळाडूंचा संघ.
खेळाडूंचा संघ.
गवताची गंजी किंवा पेंढी.
गवताची गंजी पेंडी.
गुरांचा कळप.
गुरांचा कळप.
जहाजांचा काफिला.
जहाजांचा काफिला.
ताऱ्यांचा पुंजका.
ताऱ्यांचा पुंजका.
दुर्वांची जुडी.
दुर्वांची जुडी.
नाण्यांची चळत.
नाण्यांची चळत.
नोटांचे पुडके.
नोटांचे पुडके.
प्रवाशांची झुंबड.
प्रवाशांची झुंबड.
पाठ्यपुस्तकांचा संच.
पाठ्यपुस्तकांचा संच.
पिकत घातलेल्या आंब्यांची अढी.
पिकत घातलेल्या आंब्याची अढी.
पोत्यांची थप्पी.
पोत्यांची थप्पी.
फुलझाडांचा ताटवा.
फुलझाडांचा ताटवा.
बांबूंचे बेट.
बांबूंचे बेट.
मडक्यांची उतरंड.
मडक्यांची उतरंड.
माणसांचा जमाव.
माणसांचा जमाव.
यात्रेकरूंची जत्रा.
यात्रेकरूंची जत्रा.
मुंग्यांची रांग.
मुंग्यांची रांग.
वस्तूंचा संच.
वस्तूंचा संच.
उंटांचा लमाणांचा तांडा.
उंटांचा लमाणांचा तांडा.
काजूची माशांची गाथण.
काजूची माशाची गाथण.
उतारूंची झुंड किंवा झुंबड.
उतारूंची झुंड किंवा झुंबड.
केसांचा झुपका किंवा पुंचका.
केसांचा झुपका पुंचका.
गवताचा भारा.
गवताचा भारा.
गाईगुरांचे खिल्लार.
गाईगुरांचे खिल्लार.
केळ्यांचा लोंगर किंवा घड.
केळ्यांचा लोंगर घड.
चोरांची दरोडेखोरांची टोळी.
चोरांची दरोडेखोरांची टोळी.
तारकांचा पुंज.
तारकांचा पुंज.
धान्याची रास.
धान्याची रास.
द्राक्षांचा घड किंवा घोस.
द्राक्षांचा घड किंवा घोस.
नारळांचा ढीग.
नारळांचा ढीग.
पक्ष्यांचा थवा.
पक्ष्यांचा थवा.
प्रश्नपत्रिकांचा संच.
प्रश्नपत्रिकांचा संच.
पालेभाज्यांची गड्डी जुडी.
पालेभाज्यांची गड्डी जुडी.
पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा.
पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा.
फळांचा घोस.
फळांचा घोस.
फुलांचा गुच्छ.
फुलांचा गुच्छ.
भाकऱ्यांची किंवा रुपयांची चवड.
बाकऱ्यांची रुपयांची चवड.
महिलांचे मंडळ.
महिलांचे मंडळ.
मुलांचा घोळका.
मुलांचा घोळका.
मेंढ्यांचा कळप.
मेंढ्यांचा कळप.
लाकडांची उसांची मोळी.
लाकडांची उसांची मोळी.
वाद्यांचा वृंद.
वाद्यांचा वृंद.
विटांचा किंवा कलिंगडांचा ढीग.
विटांचा कलिंगडांचा ढीग.
विमानांचा ताफा.
विमानांचा ताफा.
हत्तींचा कळप.
हत्तीचा कळप.
साधूंचा जथा.
साधूंचा जथा.
विद्यार्थ्यांचा गट.
विद्यार्थ्यांचा गट.
वेलींचा कुंज.
वेलींचा कुंज.
सैनिकांचे सैनिकांची पथक पलटण तुकडी.
सैनिकांचे पथक पलटण.
हरिणांचा कळप.
हरणांचा कळप.
Thank you.
Thank you. Please like, share and subscribe.